कालचा ठाकरेंचा मेळावा गाजला तो दोन्ही भावांच्या एकत्र येण्यानं, एकत्र व्यासपीठावर येण्यानं. मात्र दोन्ही Thackeray वीस वर्षांनी एकत्र येणं ही ऐतिहासिक घटना अशी लगेचच कशी चर्चेबाहेर जाणार? त्यामुळे जशी चर्चा ठाकरेंची तशीच चर्चा शिंदेंच्या दाढीचीही सुरू झाली आहे. काल उद्धव Thackeray यांनी शिंदेंना गद्दार म्हटलं, मग शिंदेंनी उत्तर दिलं, तरी तीच चर्चा आजही सुरू आहे. पाहुयात या संदर्भातला एक रिपोर्ट.
उठेगा नहीं साला.
पूर्ण असा हात फिरवला असता काय झालं असतं याचा विचार त्यांनी करावा. काय म्हणा.
मेळावा होता मराठी भाषेसाठी, चर्चा मात्र सुरू झाली उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर केलेल्या टीकेची. मराठीच्या मुद्द्यावरून दोन्ही भावांचं मनोमिलन होताना जरी राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवरती टीका करणं टाळलं असलं तरी उद्धव ठाकरेंनी मात्र एकनाथ शिंदेंना पुन्हा गद्दार, लाचार म्हणत पुण्यातल्या कार्यक्रमाचा उल्लेख करत पुष्पा चित्रपटाप्रमाणे डायलॉगबाजी केली.
म्हणजे तो पुष्पा पिक्चर पाहिल्यात तुम्ही सगळ्यांनी, दाढीवरनं हात फिरवून झुकेगा नहीं साला. तसे हे गद्दार म्हणतात उठेगा नहीं साला, कुछ भी बोलो उठेगा ही नहीं. अरे कसा उठणार आहे का तुझ्याकडे उठण्यासारखं?
उद्धव ठाकरेंच्या या टीकेनंतर सभागृहात हशा पिकला, तर लागलीच एकनाथ शिंदेंनी उत्तर देऊन टाकलं.
अर्ध्याच दाढीवर हात फिरवला होता. तीन वर्षापूर्वी दोन हजार बावीस ला आम्ही उठाव केला, आम्ही उठलो त्यावेळेस अन्यायाच्या विरुद्ध, तेव्हा ते आडवे झाले, तेव्हापासून अजून सावरलेच नाहीत, आडवेच आहेत. आता कुणाचा तरी हात धरून उठण्याचा केविलवाना प्रयत्न करतात.
उलट झेंडा नाही अजेंडा नाही म्हणणाऱ्यातल्या एकानेच ते पथ्य पाळलं असं म्हणून दुसऱ्यानं स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा बोलून दाखवत मराठी माणसाची निराशा केल्याची टीका केली. Thackeray बंधूंच्या मेळाव्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलेल्या टीकेला प्रत्युत्तर देताना खासदार संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना दिल्लीमधूनच धोका असल्याचं सांगितलं.
राज Thackeray यांचं भाषण जर कोणाला कळलं असेल, राज Thackeray यांचं भाषण जर कोणाला कळलं असेल, अर्थात डोका असेल तर तर त्यांनाही कळेल राज Thackeray यांनी सुद्धा एक राजकीय भूमिका महाराष्ट्रासंदर्भात मांडली आहे. सक्ती लादून तर दाखवा असं बोलले ना ते. सत्ता विधानसभेत असेल तुमची, रस्त्यावर आम्ही आहोत, ही राजकीय विधानच असतात.
शिंदेंच्या दाढीवरून पुन्हा सुरू झालेल्या टीका आणि चर्चांमध्ये उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांनी शिवसेना Thackeray गटाला सल्ला दिला.
एकनाथ शिंदेंच्या दाढीमधून कळतच नाहीये की त्यांच्या डोक्यात काय चाललंय. सावध राहा.
एकनाथ शिंदेंच्या दाढीवरून त्यांच्यावर उद्धव ठाकरेंनी टीका करणं तसं नवं नाही. शिवसेनेच्या फुटीनंतरच एकनाथ शिंदेंचा उल्लेख करत आदित्य ठाकरेंसह Thackeray गटाचे सगळेच नेते त्यांची दाढीवर हात फिरवण्याची ऍक्शन करतात. खरं तर एकनाथ शिंदेंची दाढी ही आनंद दिघेंची आठवण करून देते. ते त्यांच्याप्रमाणेच कपाळावर टिळा लावतात. आनंद दिघे होते म्हणून मी आज इथवर आहे हे त्यांनी कित्येकदा मुलाखतीत सांगितले. कधी कधी काहीच न बोलता एकनाथ शिंदे आपल्या दाढीवर हात फिरवतात, केवळ हसून इशारा देण्याचा प्रयत्न करतात. Thackeray गटाला त्यांची हीच गोष्ट खटकतीये. शिंदे प्रति आनंद दिघे होण्याचा प्रयत्न करतात असं दाखवण्याचा प्रयत्न Thackeray गट करताय. मराठी भाषेसाठी असलेल्या मेळाव्यात उद्धव ठाकरेंकडून भाजप बरोबर शिंदे पुन्हा टार्गेटवर होते. अद्याप महानगरपालिका निवडणुकांची घोषणा होणं बाकी आहे, त्यामुळे ही टीकेची धार आणखीन वाढत जाणार हे मात्र निश्चित. Bureau report, N D T V Marathi.